दोस्तों, मैं साहिद खान आपके सामने, आप देख रहे हैं SUNRISE NEWS DIGITAL। अभी हम मौजूद है शाहपुर बंजर, जो औरंगाबाद से तकरीबन पंद्रह से बीस किलोमीटर रोड हाईवे पे आता है। उसके बाद चार से पाँच किलोमीटर अंदर दूरी पे है। यहाँ पे हम जानने आए थे कि जिस तरह की सरपंच साहब की तरफ से कौन कौन से विकास हुए, क्या विकास नहीं हुए। आइए अं-, अंदर जाके हम देखते हैं।
आपका स्वागत है। और आपकी ग्राम पंचायत में कितने सदस्य हैं और उसमें महिला कितनी है और अभी तक कितने साल हो गए सर आपकी ग्राम पंचायत को निवड़ के? सर
नमस्कार, मैं शरद रावते, मेरी मिसेस वर्षा रावते सरपंच है। आप अचानक आने के वजह से, वो गांव गए गए जाने के वजह से मैं आपको इंटरव्यू दे रहा हूँ। हमारे शाहपुर बंजर ग्राम पंचायत में सात मेंबर है, सात सदस्य है और एक आठवां सरपंच है। सरपंच डायरेक्ट बोले तो लोकनियुक्त है, जनता में से चुन के आए हुए हैं। और उसमें सात में से चार महिलाएं और सरपंच के साथ में पांच महिलाएं और तीन पुरुष सदस्य।
सर आपने बताया कि आपके जो सरपंच है जनता में से चुन के आया है, तो ये पहली बार सुनने में आ रहा नहीं तो मेंबर चुन के देते सरपंच को?
नहीं, ये पूरे गांव ने चुन के दिया है सर। अभी आ, हमारी इलेक्शन होके खाली अठारह उन्नीस महीने हो गए, इसलिए जनता में से हुआ है हमारा।
सर आ, मैडम एक महिला है, सरपंच है, तो महिलाओं के उद्धार के लिए मैम ने क्या क्या काम किए सर?
महिलाओं के लिए हमने सबसे पहले हमने हमने गिरनी चलाई थी ताकि लोगों को जो टैक्स भरता है उनके मुफ्त में हम आटा देते थे पहले, और अभी फिल्टर का पानी भी देते हैं। और सबसे पहले हमने चुन के आने के बाद सबसे पहले हमने यहाँ से साढ़े तीन किलोमीटर से सिंधी सिरसगांव से पाइपलाइन करे, इसलिए गांव का पानी का जो महिला का जो मेन पहले टैंकर था हमारे गांव में दो तीन साल से हम चुन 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 के आने से पहले, तो अभी पिछले साल से पूरा टैंकर बंद हो गया है और पूरा पानी की कोई दिक्कत नहीं हमारे गांव में।
सर शासनाकडून जे पंतप्रधान साहेबांनी घरकुलची स्कीम काढलेली आहे, तो गावात आतापर्यंत किती माणसाला, जनतेला किती लाभ मिळाला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
आमच्याकडे या सतरा अठरा महिन्यामध्ये आम्ही जवळपास सोळा तेरा ते चौदा घरकुलं दिलेत आणि जी मागासवर्गीय वस्ती आहे त्यांचे गायरानामध्ये जागा असल्यामुळं किंवा घरं असल्यामुळं ते पंधरा वीस पंचवीस घरकुल मंजूर आहे, परंतु शासन म्हणतं का गायरानात देता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांना मंजूर असूनही त्यांना बांधता येत नाही, कारण बी डी ओने तशी परवानगी दिलेली नाही आहे, शासनाचीच परवानगी नाही आहे गायरानामध्ये बांधू नये म्हणून. त्याचा प्रस्ताव आम्ही पंचायत समिती कलेक्टरला पाठवलेला आहे, त्याची मंजुरी आल्यानंतर मग ती होऊ शकते. ते ते जवळपास एक्केचाळीस घरं आहेत.
सर आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे आणि आतापर्यंत किती माणसाला शासनाचे लाभ मिळाले?
आणि जवळपास आत्ताची लोकसंख्या म्हटलं तर जवळपास अकराशेच्या आसपास आहे आणि जनगणनेनुसार ती साडेसातशेच आहे दोन हजार अकराच्या. आणि त्याच्यामध्ये आता काही विहिरी आहे, काही गोठे आहे, आणखीन ज्या आपण पांदन रस्ते, रोजगार हमी आणि फळबाग योजना, ह्या योजना आम्ही आतापर्यंत राबवलेल्या आहे.
सर, आपली जे ग्रामपंचायत आहे सर्वात लहान दिसते सर, तर आतापर्यंत आता कोणतं काम आहे जे झालेलं नाही आणि तुम्ही शासनाकडून मागणी केलेली आहे ते संदर्भ सांगा.
आमची खरंच आमची तालुक्यामध्ये सर्वात लहान ग्रामपंचायत आहे आणि स्वतंत्र ग्रामपंचायत आहे, त्याच्यामुळं आम्हाला पंधरा वित्त आयोगाचा निधी खूप कमी येतो, पाच साडेपाच लाख रुपये निधी येतो फक्त. परंतु आमदार प्रशांतजी बंब साहेब आम्हाला भरपूर सहकार्य करतात, त्याच्यामुळं गावामध्ये त्यांनी आता भरपूर निधी दिला. मी निवडून आ म्हणजे मिसेस निवडून आल्यापासून त्यांनी जवळपास चाळीस लाख रुपये गावाला दिले आमच्या गट्टू आणि काही पंधरा जनसुविधेमधून एक ड्रेनेज लाईन दिली पंधरा लाखाची आणि गट्टू दिली तीस लाखाची. त्याच्यामुळे बरेचसे कामं आता प्रगतीपथावर आहे, काही होणार आहे.
सर, आपले ग्रामपंचायतमध्ये सदस्याची संख्या किती आहे आणि महिला आणि पुरुष किती आहे?
ग्रामपंचायत सदस्य संख्या सात आहे, त्याच्यामध्ये चार महिला आणि तीन पुरुष आहे आणि एक म महिला सरपंच वेगळे आहे.
सरपंच मॅमचं नाव आणि आपलं नाव आणि ग्रामपंचायत कुठे आहे त्याचं पूर्ण पत्ता देऊन टाका.
सरपंचाचं नाव वर्षा शरद रावते, शहापुर बंजर, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
आणि आपले नाव?
माझं नाव शरद लक्ष्मणराव रावते.
धन्यवाद.
एक पाणी बॉटल.
हॅलो, काय नाही, ग्रामपंचायत थोडं पत्रकार लोक आले होते. काय ते तालुक्यात काय काम झाले, काय नाही, काय समस्या काय आहे? हां
एक ना.
हा
अच्छा.
हा हा आता पावसाळ्यात बंद होतं ना, चालू आहे मास्टर. हा, एवढा महिना चालू राहतो. हम्म. मंजूर केलं का त्यांना?